गाईस, आता मी चाललोय, मी आणि जितेंद्र फिरायला मुंबईला. तर मी चाललो फिरायला, पण जितेंद्र चाललाय कामाला. भावा, काय बोल? तर आता आम्ही गाईस चाललोय स्टेशनला. स्टेशनवरून मला डायरेक्ट सरळ मुंबईला, बॉम्बेला. आणि माझा मित्र जाईल तो ह्याला ठामोलीला कामाला. तर गाईस, आता ट्रेन लागली 11:30ची. आता ही लेटच वाटतं आली ट्रेन पण आली. उतरलोय आता घाटकोपर स्टेशनला. पडता पडता वाचलो. हे ट्रेन स्लो आणि मी तर उतरत होतो, मध्येच फास्ट करून ठेवली. सॉरी. मित्र उठलेला आहे.
जॉब गावी करतोय, गावी करतोस काय?
चेंज. आता आम्ही परत घाटकोपर उतरून तिकीट काढले. चाललोय CSTला, फॅशन स्ट्रीटला. मित्र पण आला. आता पोहोचलो परत दादरला. ही गर्दी बघा दादरची. तर गाईज, परत प्लॅन चेंज. आता डायरेक्ट आम्ही चाललो भायखळ्याला, राणीच्या बागेत. मी तर कधी बघितलं नाही मुंबईत राहून, पण आज शुभम बोलला जाऊया. मग आम्ही CST cancel केला, आता राणीच्या बागेत चाललोय. तर आता भायखळा स्टेशनच्या बाहेर आलोय, आता चाललोय राणीच्या बागेत. समोरच क्रॉस करून गेलं की पुढे राणीचा बाग आहे गाईस. माहेरी मार्केट बसलंय सगळं. वीर माता जिजाबाई भोसले उद्यान व प्राणी संग्रहालय. एंटर तर केले, फर्स्ट टाइम आलो
समोरच प्राणी असल्यामुळे स्वतःच प्राणी बघायला होतं.
मी. स्वतःच प्राणी असं मला वाटतं कधी कधी.
वाटतंय ना आहे. चल, आतमध्ये तिकीट आहे.
गाईसचा पाणी बॉटल वाटतं आत नेऊ शकत नाही वाटतं, त्यामुळे आम्ही इथे पाणी पितोय. तिकीट घेतले आम्ही दोघं, आता चाललो मस्त बघू जरा. पहिल्यांदाच मी चाललो, मला माहितीच नाही काय.
मला माहिती आहे.
मुंबईत राहून, अरे 22 वर्ष मुंबईत राहून मी कधी गेलोच नाही. गाईस, तुम्हाला सांगतो, आतमध्ये बॉटल अलाउड नाही वाटतं. बॉटल जर घेऊन आलं तर तिकडे तुम्हाला काढावं लागेल, नाही तर पाणी संपवावं लागेल. आता एंट्री तर गेले, आता बघू काय काय बघायला भेटतं. स्टार्ट तर गेला आम्ही बघायला. मस्त पेरू. बिट्ट तुझ्या शेजारी हा बिट्ट जागा म्हणतोय तो. काय रे, कुठला तरी प्राणी बघायला चाललोय जरा आम्ही.
हे बघ.
बघू कोण आता. इकडे प्राणी पण झोपलाय, मला वाटतं त्याला जेवण जास्त झालेलं दिसत नाही हो. तो आहे इथं बसलेला मस्त पैकी.
बघ, बघ, समोर आहे. समोर आहे.
समोर बघ, राईटला.
हा बघ कसा आहे गाईस, फुलं करून दाखवता. आम्ही सगळे बघू गेलं, आम्ही सगळे बघायला आलो, पण आम्ही पाच दाखवतो.
ரெண்டு புள்ளி நேருக்கு நேரம் அழகா நினைச்சுறானே.
स्वागत आहे ना. बघा गाईस, बघा बघा, भेटीसाठी इलो तुमचं वाघ वाघ रे वाघ. म्हातारा झालो आपण तो गाईस, म्हातारा झाले पार. हा
दोन दोन पाणी मारतो.
तर गाईस तुझा शुभमचा मित्र भेटलाय. शुभम तुझा मित्र भेटला आपल्याला इथं. गाईस जाम म्हातारा दिसतं मला जर. आला बिचारा पाणी प्यायला सुखाने.
वसूल ना पैसा.
पैसा वसूल गाईस, 50 रुपये फुकट गेलेलं मला परवडलं, भारी वाटलं जरा.
गरम होता अशा.
तर गाईस सगळं जास्त झालं गरम म्हणून बसला बिचारा आराम करत. तर आंघोळ बिंघोळ करायला आता मस्त उतरला उतरला गाईस, पाण्यात उतरला.
कसं अटॅक मारण्याची त्यावर प्रोटीनचे डब्बे मसल ब्लेस पे तू बल्किंग पे हो.
तर हे असं काय आहे, प्राणी आहे ह्यो?
गेंडा रे बघ, पान पान वाचा या.
तर गाई तर हा पान गेंडा आहे, काय काय माहित काय आहे, पण घोडा.
पान घोडा.
तर शिवमान कधी बघू पण असं वाटतं, म्हणजे बघू गेलो खास बघलंय मा.
बंगला आहे मी.
हा गाईस नवीन नवीन काय काय पुस्तक आमका दिसतं, आम्ही बघतो, एन्जॉय करतो वाईट जरा. तर गाईस मस्त इथे समोसा खातो. शिवम माझे कधी येईल रे तू?
1-2 वर्ष आलो
तेव्हा इली तरी बारकी पोरं होती काय? हा नव्हती मा.
ना.
अरे त्यांका पोरं झाली तरी तुझ्या अजून लगीन होणार नाही मेल्या. काय रे देवा. बघू बघूसाठी आम्ही जातो. तर इथे काही नंबर लागलेत वाटतं. नाही, पेंग्विन पेंग्विन पेंग्विन. अयो तुझे पेंग्विन जेवढं झाड नाही तेवढं तिकडे. तसे आमच्या सुबल्या गावड्याचे आता बघा किती सुकोड दिसतं बघा, एकदम त्यांच्यासारखं. सगळंच माग दिसतं मला इथं, पण आम्ही काय खाणार नाही. मला असं असं आवडतं पण एवढं खास नाही. आंबियन्स तर मस्त भारी इथला, ठीकठाक आहे, एवढं काय वाईट नाही. कम्फर्टेबल बसाय दिसायला पण आहे.
खेळायला जागा मंडळी, लहान पोरा कशी खेळतात बघा. आणि आम्ही चलतो कधी वेळेपासून, आमकाच कोण खेळवणार नाही नंतर.
मगर आणि हा.
हो ना, हे बघा. आता आम्ही सीएसटी आणि आज फिरा, आज फिरतो अख्खो दिवस. म्हटलं तो इलो गावसून शुभम, तर अख्खा दिवस फिरूया आपण.
चल चल
मधून चाललं आता ट्रेन. अरे तर गाईस काहीतरी होता, काय होतं माहित नाही, पण काहीतरी होतं ना काहीच नक्की. गेलो आता सीएसटी. आता आहे ना गावचा आमका फिक्स होणार आहे फॅशन स्ट्रीट किंवा नाही तर मग मरीन्सला जायचं विचारा. अरे उसको समझा, उसको समझा. रस्ते माल सस्ते वाला सिस्टम, फॅशन स्ट्रीट, मुंबई की जान. सगळे कपडे घाले इकडे मोस्ट ऑफ ऑल कपडे पण जाम भारी भारी असतात. शुभम पण आलाय, शुभमला पण कपडे घ्यायचे आहेत. तर बघू कपडे घेतो का शुभम. मला तर जास्त आवडत नाही इकडे. पहिले मी पण भरपूर यायचो, पण नंतर एक सीन झालं, अजून कपडे घेत नाही इकडे. आणि असे सगळं घेतलं प्यायला, खायला काहीच भेटत नाही. भाईने किती मोठा घेतला, तोंडापेक्षा तर ग्लासच मोठा दिसतो मला. आणि गाईज आता पोहोचलो मरीन ड्राईव्हला. शुभम भाई आपला. गाईज, गाडी बघा किती भारी दिसते, BMW गाडी बघा, गाडी थांबल्या. असं काय नाही सगळ्यांना थोडे गाड्या थांबतात. भाई कसं वाटतं मरीन ड्राईव्ह लावून?
गपराव.
आता नुसती कपच बसलेली असेल मेल्यासारखे.
गपराव.
तर गाईज समुद्र मस्त मध्ये होडी.
चल काहीतरी बसाय ना, चल शांत व्हाय जरा.
आलोय मरीन ड्राईव्हला, भाऊ बसला आपला. फक्त समोरच एक बोट दिसते, पण झूम जास्त होत नाही, बंद आहे पण. आणि मी गाईस कंटाळलो. ध्यान बसली बघ अशी पोरांची होळी. तर गाईज आता आता घरात. तर आपले व्लॉग तुमका आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर पण करा.